मुंबईमध्ये रेल्वे आणि सामान्य माणूस यांचं एक अतूट असं नातं आहे. परंतु या रेल्वेमध्ये माणसाचे काय हाल होतात हे सांगण्याचा मी थोडाफार प्रयत्न केला आहे या कवितेमध्ये. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. अरे अरे काय हे, गुदमरलो, चिरडलो, श्वास आत अडकला, धक्क्यांनी धडपडलो, कोपर पोटात घुसे, कळ येता कळवळलो, पायावर पाय कुणी देता मी चरफडलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. एकच दंगा डब्यात म्हणती अंदर चलो, शरीराचे हो चिपाड घामाने थबथबलो. एक पाय ताठ उभा, दुसरा मी हरवलो, शर्ट पॅन्ट कुस्करली, मी पुरता सुरकुतलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. मिळता एकच संधी, दोन पाय टेकलो, दोन हात हँडलला असा पुरा लटकलो. मागून येता रेटा पुढे ढकलला गेलो, पुढून येता रट्टा मागे मी पोचलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. घुसती नाकात केस घाबरुनी शिंकलो, गरम श्वास मानेवर वासाने वळवळलो. डोक्यावर फॅन बंद मनामध्ये चरफडलो, येता स्टेशन नजीक थोडासा सावरलो. शिरलो मी शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. हाय हाय थांबली, सिग्नलशी रखडलो, केव्हा होईल चालू वाट बघत राहिलो. संयम लागे पणास हिम्मत ना हारलो. हलली रे हलली मी केवढा सुखावलो, हलली रे हलली मी केवढा सुखावलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. स्टेशनात ट्रेन शिरे उतरण्यास अधीरलो, एकच होई गलका उतर के चढो चलो. लोंढा उतरे खाली त्यासोबत उतरलो, इकडे तिकडे पाहून गर्दीतच मिसळलो. अग्निदिव्य असे रोज त्यात आम्ही जखडलो, लटकुनी दरवाजावर घर अमुचे विसरलो. तास तास हा प्रवास पायातून पोखरलो, विंडो सीट कधी मिळता राजा समहरखलो. येथे कधी फुटती बॉम्ब त्यासही सरावलो, ओलांडून लोह मार्ग मरणाला बिलगलो. गाडी उतरे पटरी मरणाशी बोललो, जीव ठेवूनी मुठीत परत तिला लटकलो. शिरलो रे शिरलो, आतमध्ये शिरलो, 9-2 पकडली, धावत मी चढलो. आजच्या मध्यमवर्गीय महिलांचे जीवन कशी दोरीवरची कसरत असते ते या कवितेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूया. भल्या सकाळच्या वेळी पाणी भरण्याची घाई, त्यात लाईटही नाही, चला आटपा आंघोळीत. भल्या सकाळच्या वेळी पाणी भरण्याची घाई, त्यात लाईटही नाही, चला आटपा आंघोळी. चल आटप लवकर पोहे शिरा नाश्ता कर, चल आटप लवकर पोहे शिरा नाश्ता कर, भर बाळूचे दप्तर कर ताईला तयार. दूध नासले कालचे दूधवाला गेला कुठे, ठेव आधण चहाचे दूध आणतो डेरीचे. पहा किती हो वाजले अरे घड्याळ थांबले, पहा किती हो वाजले अरे घड्याळ थांबले, सेल त्यातले संपले आणायाचे विसरले. ताई बाळू झोपलेले स्वप्नांमध्ये रंगलेले, ताई बाळू झोपलेले स्वप्नामध्ये रंगलेले, किती हलवून झाले सारे उपाय थकले. मोबाईल त्यात वाजे कुठे ठेवला नाठवे, मोबाईल त्यात वाजे कुठे ठेवला नाठवे, पर्स ड्रॉवर शोधले तरी हाती ना गवसे. अरे ताई का रडते तिचे स्वाध्याय राहिले, अरे ताई का रडते तिचे स्वाध्याय राहिले, आज नको शाळेमध्ये म्हणे घरीच राहते. बाळू म्हणतसे आई नको जाऊ कामावरी, आज सारे राहू घरी मजा करू कधीतरी. अशी रोजची सकाळ घाई गर्दी पळापळ वेगे चालला हा काळ नाही अणु मात्र वेळ. रोज गाडी पकडणे वाटे मज जीव घेणे, गर्दीतले उभे जिणे कसे हो केविलवाणे. आज गाडी चुकणार लेट ऑफिस जाणार, मग बॉस बोलणार मान खाली झुकणार. कधी विचार हा येतो काय आपण जगतो, कधी विचार हा येतो काय आपण जगतो, जसा गुऱ्हाळात ऊस तसे पिळून निघतो. झाले बेताल हे सूर गेली हरवून धून, राही संसार संगीत पुरे जीवन व्यापून, पुरे जीवन व्यापून, पुरे जीवन व्यापून. अशी ही सकाळची वेळ प्रत्येक गृहिणीसाठी एक नवी परीक्षाच असते.
आ ये प्रिये, ये प्रिये, ये प्रिये. अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे, अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे, शब्द पूर्ण व्हायचे ग सूर अजून द्यायचे. तूच निघून गेलीस तर काय मी करायचे, काय गीत गायचे कुणास ऐकवायचे. अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे. मंद मंद गंध अजून दरवळे फुलातुनी, धुंद आसमंत संथ वाहतो मनातुनी. अशा क्षणी तुला मिठीत घेऊनी उरायचे, धुंद होऊनी जगास विसरुनी गजायचे. अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे. अजून ओठ कापरे निकेस मुक्त नाचरे, अजूनी शब्द ओथंबून नजरेतून साठले. ओढ लावूनी जीवास काय ते छळायचे, जाऊनी पुन्हा पुन्हा वळून का बघायचे. अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे, शब्द पूर्ण व्हायचे ग सूर अजून द्यायचे. तूच निघून गेलीस तर काय मी करायचे, काय गीत गायचे कुणास ऐकवायचे. अजून या गीतातले ग शब्द पूर्ण व्हायचे, शब्द पूर्ण व्हायचे, शब्द पूर्ण व्हायचे प्रिये. ये प्रिये.